Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सेवानिवृत्ती म्हणजे संपूर्ण आयुष्यातील यशस्वी कामगिरीचं फळ. सुप्रसिद्ध उद्योजक रामदास माने. मुख्याध्यापक यू व्ही जाधव आणि क्रीडा शिक्षक आर बी मोहिते यांचा सेवानिवृत्तीबद्दल आंबेरी ग्रामस्थांनी केला भव्य सत्कार. सेवानिवृत्ती म्हणजे आयुष्यातील यशस्वी कामगिरीचं फळ असल्याचं भावनिक मत सुप्रसिद्ध उद्योजक, Limca Book of World fame Ramdas Mane यांनी व्यक्त केलं. अंभेरी, तालुका खटाव येथील कार्तिक स्वामी विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि लोधवडे गावचे सुपुत्र उमेशराव वामनराव जाधव तसेच आदर्श क्रीडा शिक्षक आणि वरुड गावचे सुपुत्र रघुनाथ बळवंत मोहिते यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त ग्रामस्थांच्या वतीने आयोजित सत्कार सोहळ्यात उद्योजक रामदास माने प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी माजी सभापती संदीप मांडवे, माजी उपशिक्षण अधिकारी राजकुमार चव्हाण, रहिमतपूर नगर परिषद उपनगराध्यक्ष शिवराज माने, सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे खजिनदार विष्णुपंत शिंदे, मुख्याध्यापक अशोक शिंदे, सुधाकर माने, उपप्राचार्य प्राध्यापक संभाजी गुजर, अंभेरी ग्रामपंचायत सरपंच रवींद्र शिंदे, उपसरपंच Santosh Nikam, society chairman Prakash Shinde, vice chairman Adhik Shinde आदींच्या हस्ते मुख्याध्यापक यू व्ही जाधव आणि क्रीडा शिक्षक आर बी मोहिते सरांचा सेवापूर्ती गौरव करण्यात आला. नोकरी योग्य शिक्षण पूर्ण केल्यावर उमेश जाधव यांनी श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्था, कुरोली सिद्धेश्वर इथे नोकरी सुरुवात केली. ज्युनियर कॉलेजला भूगोल विषयाचं अध्यापन अनेक वर्ष करत भूगोलाचा निकाल शंभर टक्के लावण्यात यश मिळवलं. त्याचबरोबर क्रीडा, सांस्कृतिक अध्यापन, सामाजिक कार्यात सक्रिय सहभागी राहिले. एक जुलै दोन हजार बावीस रोजी श्री कार्तिक स्वामी विद्यालय अंबेरी इथे मुख्याध्यापक पदावर यांची बदली झाली. शालेय गुणवत्ता सुधारणे, टिकवणे व वाढवणे यासाठी विशेष प्रयत्न त्यांनी केला. त्यांच्या कार्यकाळात विद्यार्थ्यांची एन एम एम एस व स्कॉलरशिप परीक्षेत भरीव कामगिरी झाली. तर क्रीडा शिक्षक रघुनाथ मोहिते यांनी त्यांचं नोकरी योग्य शिक्षण पूर्ण केल्यावर श्री सिद्धेश्वर विद्यालय सिद्धेश्वर कुरोली इथे नोकरी सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी श्री कार्तिक स्वामी विद्यालय अंभेरी इथे क्रीडा शिक्षक म्हणून यशस्वी सेवा बजावली. मोहिते यांची सन दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये योगासन स्पर्धेत पंचावन्न ते साठ वर्ष वयोगटात खेळाडू म्हणून निवड झाली होती. रघुनाथ मोहिते यांनी कुस्ती, कबड्डी, मल्लखांब, ज्युदो, तायक्वांदो, मैदानी स्पर्धा या खेळात राज्य व राष्ट्रीय पातळीवर अनेक विद्यार्थी घडवले. क्रीडा क्षेत्रात यशस्वी विद्यार्थी घडवण्यात मोहिते यांना विशेष यश मिळालं.
सुलभा शिंदे, सीमा चव्हाण, केंद्रप्रमुख रायगड यांनी मनोगत व्यक्त केले. माजी मुख्याध्यापक संजीवन शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रम प्रास्ताविक प्रमोद शिंदे यांनी तर शुभम देशमुख यांनी आभार मानले. यावेळी विविध गावचे सरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, पोलीस पाटील, शाळांमधील शिक्षक वृंद, कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
You V Jadhav sir आणि माझा सेवापूर्ती गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि यासाठी आवर्जून आपला बहुमोल वेळ देऊन या ठिकाणी उद्योग उद्योजक रामदासजी मानेसाहेब या ठिकाणी उपस्थित झालेले. खरोखरच हा एक योगायोग असा म्हणावा लागेल. सुरुवातीच्या कालावधीमध्ये नोकरी लागण्यापूर्वी जे माझं प्राथमिक शिक्षण होतं ते वरुड या ग्रामीण भागामध्ये झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण श्री सिद्धेश्वर विद्यालय कुरोली या ठिकाणी झालं आणि त्या ठिकाणी असणारे आज जे शिक्षक आहेत, म्हणजे जे सुरुवातीपासून मला शिकवायला होते तेच आज माझ्या या सेवापूर्तीला उपस्थित झालेले आहेत. हा एक खरोखरच मला आनंदाचा क्षण त्यानिमित्त वाटतोय. मी त्यानंतरचं माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर ज्युनियर कॉलेजचं शिक्षण वडूज या ठिकाणी सायकलवरती केलं. तिथून पुन्हा खटाव या ठिकाणी सुद्धा पुन्हा हॉस्टेलवरती राहिलो. तिथून शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बी पी एड हे शिक्षण सातारा या ठिकाणी केलं. सातारमधून पुन्हा उच्च शिक्षण की जे सिनियर कॉलेजला शिकवण्यासाठी जे आवश्यक असतं ते एम पी एड हे मी पुणे या ठिकाणी संपन्न केलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे मी ज्यावेळी बी पी एड या अभ्यासक्रमामध्ये कार्यरत होतो, शिकत होतो, त्यावेळी या संस्थेचे माजी कैलासवासी अध्यक्ष सुभाषरावजी देशमुख हे लाल दिव्याची गाडी घेऊन त्या ठिकाणी त्या बी पी एड कॉलेजवरती यायचे आणि त्याच वेळी त्या ठिकाणचे असणारे लोक असे म्हणायचे की तुम्ही कुरोलीला सर्व्हिसला लागणार. हे माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं, परंतु यस नावाच्या व्यक्तींचं एक मला खरोखर योगदान त्या ठिकाणी मिळालं. भविष्यामध्ये ज्यावेळी ज्युनियर कॉलेज कुरोली या ठिकाणी निघालं त्यावेळी त्या ठिकाणी एम पी एड हा क्रीडा शिक्षक आवश्यक असतो. त्याच्यासाठी सुभाषराव देशमुखांना एस पी देशमुख यांनी सुचवलं आणि त्यांना त्या ठिकाणी असं सांगितलं की मोहिते सरांना तुम्ही घेतलं पाहिजे आणि त्यामुळं मी त्या संस्थेमध्ये कार्यरत राहिलो आणि ज्या ठिकाणी शिकलो त्याच संस्थेत सर्व्हिसला लागलं. हे खरोखर भाग्य माझ्यामध्ये मला मिळालेलं आहे.
परिवारासाठी, नातेवाईकांच्यासाठी आणि समाजासाठी वेळ देता आला नाही.
कारण नोकरीमध्ये बांधील आपण असतोय, पण आज माझ्याकडे वेळ भरपूर आहे, पण कदाचित एकतीस मे नंतर अशी स्थिती असेल की नोकरीमध्ये जे मला सवंगडी भेटले, ज्यांनी ज्यांनी मला या नोकरीच्या काळामध्ये मोलाची साथ दिली, माझ्यावरती चांगले संस्कार केले, ती मंडळी मला एकतीस मे नंतर भेटणार नाही याचंही दुःख मला निश्चितपणे आहे. आणि या ज्या सहकार्याने सिद्धेश्वर कुरोली या ठिकाणी गोसावी सरांच्या काळामध्ये मला नोकरी लागली, बरकडे सरांच्या काळामध्ये मला सेवा करण्याची संधी मिळाली, त्यानंतर देशमुख यशम सर यांच्या काळामध्ये मी काही सेवा केली आणि अगदी थोडा काळ म्हणजे अगदी दोन महिन्यांचा काळ आमचे सन्माननीय डोईफोडे सर यांच्या हाताखाली मला सेवा करण्याची संधी मिळाली. या काळामध्ये S S Deshmukh sir, A K Kadam sir, Lavand sir, A K Kadam, S K Kadam sir, Kaluke sir, अनेकांनी, जेवाय जाधव सर आहेत, या सर्वांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. ज्येष्ठ मंडळीच्या हाताखाली नोकरी करण्याची संधी मिळाली, अनेक बाबी त्यांच्याकडून मला शिकता आल्या. मग त्यात सरपंच असतील, या गावातले ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व सदस्य, विविध या ठिकाणी संस्था असतील, त्या संस्था, त्यांचे पदाधिकारी, त्याचबरोबर ग्रामस्थ, माझे आजी माजी विद्यार्थी, या सर्वांचं या ठिकाणी आमचा यथोचित अशा प्रकारचा सत्कार केला, त्याबद्दल मी आभार मानतो.
माहीत आहे, सूर्य माथ्यावरती आलेला आहे आणि आज आंबेरीचे माननीय सरपंच, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय देशमुख साहेब आणि आपण आंबेरीचे सर्व ग्रामस्थ, मला कुणाचंही नाव घ्यायचं नाही, कारण या कार्यक्रमामध्ये कुणी मोठा नाही, कुणी छोटा नाही. आपण आपली महत्वाची तातडीची कामं बाजूला ठेवली. कुणाच्या गायाला पाणी द्यायचं असतं, कुणाची जनावरं सोडलेली असते, कुणाचे भांगलन करायचं असतं, कुणाच्या शेतीला पाणी द्यायचं असतं, कोण सायकलवरनं आला असेल, कोण मोटरसायकलवरनं आला असेल, कोणी कारमधनं आला असेल आणि कोणी कदाचित या कार्यक्रमासाठी विमानानं सुद्धा महाराष्ट्रातनं आला असेल. मला तुम्ही तेवढ्याच किमतीचे आहात, कारण आपली महत्वाची कामं सोडून आज आमच्या जाधव साहेबांच्या, उमेश जाधव साहेबांच्या, माननीय मुख्याध्यापक आणि माननीय रघुनाथ मोहिते साहेबांच्या कार्यक्रमासाठी, सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण हजर राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.